महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाबळेश्वर तालुक्यातील दरेगावचे एका शेतकऱ्याचे चिरंजीव आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक योजना या राज्यामध्ये गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, वृद्धांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी राबवण्यात येत आहेत. आणि म्हणून आम्ही संपूर्ण वाई विधानसभा मतदारसंघामध्ये 9 दिवस हा उपक्रम राबवला आहे की सर्व गावोगावी जाऊन सगळ्यांशी चर्चा करायची. मी 3 दिवस महाबळेश्वर तालुक्यात होतो, काल वाई तालुक्यात आलो, उद्या पण वाई तालुक्यातच आहे पूर्व भागामध्ये, आणि मग 3 दिवस खंडाळा तालुक्यामध्ये हे जनसंपर्क अभियान आम्ही राबवतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं, प्रत्येक शिवसैनिकांनी लाडकी बहीण योजनेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन 15, किमान 15 महिलेच्या आणि त्यांच्याशी बोला, काय अडीअडचणी आहेत का त्या समजून घ्या. आणि म्हणून मी सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना तसं सांगितलंय, परंतु मी स्वतः आपल्या विभागातील पदाधिकाऱ्यांना घेऊन मी संपूर्ण गावोगावी फिरतोय आणि ते फिरत असताना प्रचंड प्रतिसाद आपल्या मुख्यमंत्री साहेबांना आहे. आज पिराचीवाडी येथे आमचे मित्र म्हणाले की काय झालं तर तुम्ही 10 नंतर या. मग आम्ही सगळं फिरून फिरून मांढरदेवीवरून खाली सगळं फिरून पुन्हा इकडं आलो, कारण युवराज म्हणजे जे बोलतील त्यांचं ऐकायचं. आता त्यांनी बोलता बोलता मला एक मारला त्यांनी काल जोडेतून, तो कुणाला कळला नाही, पण ठीक आहे. अण्णा, पुढील आपल्या वाटचालीमध्ये नक्कीच तुमच्यावरती मोठी जबाबदारी येणार आहे आणि ती मी देणार आहे, कारण मी पण शिस्तीचा भोक्ता आहे. पोलीस खात्यात असताना पण मी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजे अँटी करप्शन ब्युरोमध्ये काम करताना मी भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना पकडायचो. युवराजांना तुम्हाला माहिती नसेल थोडंसं, पोलीस खात्याने काहीच होत नसतं, मी असा एवढा मोठा माणूस झालो नसतो. मी भ्रष्टाचारी लोकांना पकडायचो. मी स्वतः फिर्यादी मिळून क्लास 1 अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकलं आणि त्याचा परिणाम म्हणून मला पोलीस खात्यातून राजीनामा देऊन बाहेर पडावं लागलं. मी राजीनामा दिला तो तत्वासाठी दिला. मी मी राजीनामा दिला त्यावेळी माझ्या मुलीला मला इंग्लिश मीडियममधून काढून मराठी कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये घालावं लागलं. माझ्या घरामध्ये 8-8 दिवस तांदूळ नसायचा. जो कॉर्पोरेशनचा तांदूळ यायचा तेव्हा माझ्या घरामध्ये भात व्हायचा. प्रचंड हालाकीची माझी आटीमध्ये जमीन आहे, भात शेती आहे, परंतु मी घरच्यांकडून पण कधी मदत घेतली नाही. मी कुठेही झुकणारा वाकणारा कार्यकर्ता नाही. मी पण बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे. पोलीस खात्यात होतो तरी त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी त्यांचा कुठं सभा असेल तर ती सभा ऐकायला आम्ही पोलीस खात्यात असताना पण जायचो. पोलीस खातं सोडल्यानंतर मी पुण्यामध्ये दुधाचा व्यवसाय केला. दूध मी रात्रंदिवस, जर एखाद्या दिवशी मी दुधाची लाईन बसवली, 5000 लिटर दूध मी विकायचो आणि ज्या दिवशी माझ्या गाडीवर किन्नर नसेल तेव्हा मी स्वतः रात्रभर क्रेट चढवायचो, उतरवायचो. मी कष्टातून उभा राहिलेला कार्यकर्ता. दुःख काय असतं, गरिबी काय असतं त्याचे चटके मला बसलेले आहेत. माझ्या वडिलांनी इथं भागत नाही, खंडाळा तालुका दुष्काळी तालुका, मोठं कुटुंब आमचं, म्हणून मला 5 चुलते आणि 4 आत्या, म्हणजे किती मोठं कुटुंब आहे बघा. भागत नाही म्हणून आमचे आई वडील पुण्याला गेले. माझे आई वडील माळकरी आहेत आणि त्यांनी भेळीची हातगाडी लावून आम्हाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, चांगले संस्कार दिले आणि म्हणून आज मी तुमच्या समोर उभा आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये ठरवलं, 1 रुपया नवा पैसा कोणाचा खायचा नाही आणि समोरच्याला खाऊन द्यायचा नाही. आणि मी आता समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणात आलो. गेली 20 वर्ष मी राजकारण करतोय. 2 वेळा लोकसभा लढलो. त्या उदयनराजे म्हणजे किती मोठी असते, ते NCP मध्ये होते म्हणून त्यांच्या विरुद्ध लढलो. 2 वेळा मी वाई विधानसभा लढलो. एकदा धनुष्यबाणावर लढलो आणि एकदा कमळ पण घरोघरी पोहोचवलं. पण कमळ घरोघरी पोहोचवताना मी माझी वडिलोपार्जित 22 एकर येणे जमीन विकली आटीची आणि मी रणांगणात उतरलो. कारण 2014ला 6 महिने अगोदर मी अपक्ष लोकसभा लढलो होतो. हे तुम्हाला माहिती नाहीये. लोकांना बोलताना काय पण बोलता येतं, नावं ठेवता येतात. घरादाराची राख रांगोळी करून हा कार्यकर्ता रात्रंदिवस काम करतोय. खरं तर मी व्यवसायात असतो तर आज मी हजारो कोटीचा मालक झालो असतो, हेलिकॉप्टरने फिरलो असतो. परंतु आज मी जे व्रत घेतलंय, व्रत हातात, ते समाजसेवेचं घेतलंय. मला एक कळतंय की मरावे परी कीर्तिरूपी उरावे आणि म्हणून मला खात्री आहे की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी प्रामाणिकपणे काम करणार आणि ते काम करण्याचा प्रयत्न करतोय. मी गेली 20 वर्ष हिंदुत्वाचं काम या जिल्ह्यामध्ये करतोय.
ते काम करत असताना मी खेळाडू होतो, मला माझ्या पायात बूट नव्हते, मला ट्रॅकसूट मिळत नव्हतं, मी खेळाडूंसाठी काम करतोय. या सातारा जिल्ह्याचा जेव्हा संघ मी विकत घेतला तो 2.5 कोटी रुपयाला घेतला. सातारा संघ नव्हता, यशवंत सातारा संघ महाराष्ट्रामध्ये जगामध्ये मी कुस्ती घरोघरी पोहोचवली. 2018ला तुम्ही घरात बसून टीव्हीवरती कुस्त्या पाहिल्या असतील. आणि हे काम करताना मी कधी विचार केला नाही. तेव्हा मी माझं ऑफिस विकायला काढलं होतं पुण्यातलं, पैसे नव्हते, संघ घ्यायचा होता. म्हणजे काम करताना मी कधी विचार करत नाही. मला तुम्हाला एकच सांगायचंय, हे काम करत असताना माझ्यावरती फक्त मला वारसा नाही म्हणून माझ्यावरती अन्याय झाला. 2009ला मला 2.5 लाख मतं पडली सातारा लोकसभेला. मी शिवसेना भाजपचा युतीचा उमेदवार होतो. 6 महिन्यांनी मी वाई विधानसभा शिवसेनेच्या तिकिटावर भाजप सेनाच्या युतीच्या माध्यमातून लढलो आणि मग 5 वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून बांधणी केली. मग मला का टावलण्यात आलं? माझा हक्क होता, परंतु ऍडजस्टमेंट केली आणि मतदारसंघ RPI ला सोडण्यात आला. छत्रपती शिवरायांचा गादीचा जिल्हा, काहीच गरज नव्हती. 2.5 लाख मतदार घेतलेला कार्यकर्ता तुमच्याकडे होता, मग मतदारसंघ का सोडला? पण जाणीवपूर्वक अन्याय करण्यात आला. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला आणि मी अपक्ष लढलो. 1,65,000 मतं मला अपक्ष पडली, मोदी लाटेमध्ये पडली. मग ही 1,65,000 मतं आहेत ना, ती लोक माझ्यासाठी मतदान करून मला त्यांनी माझे होप्स वाढवले म्हणून मी काम करतोय. युती तुटली, युती तुटली म्हणून सेनेतून बाहेर काढलं म्हणून मी देवेंद्रजींनी बोलवून मला कमळाचं तिकीट दिलं आणि मी लढलो. 19ला पुन्हा तयारी केली होती लढण्याची, पण 19ला मला थांबवण्यात आलं. देवेंद्रजींनी मला सांगितलं की मी तुमचं नीट पुनर्वसन करतो, आत्ता थांबा. मी थांबलो आणि मी नरेंद्र पाटलांचं काम केलं. 6 महिन्यांनी पुन्हा निवडणूक लागली, तेव्हा देखील मला थांबवलं. तेव्हा हा सेनेचा मतदारसंघ भाजपने काढून घेतला. म्हणजे आम्ही तयारी करायची आणि आम्हाला थांबवायचं, आम्ही तयारी करायची, पैसे खर्च करायचे, बांधणी करायची आणि अचानक आम्हाला थांबवायचं का? तर मला वारसा नाही, मी एका कष्टकऱ्याचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा. मग आता असा प्रश्न पडलाय की सर्वसामान्य जनतेतल्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या मुलांनी राजकारणात यायचं का नाही? का राजकारण फक्त घराणेशाहीचंच, सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांनीच राजकारण करायचं? राज्यात कुठेही जा, सगळीकडे घराणेशाही चालू आहे. आणि या घराणेशाहीला जर झुकवायचं असेल तर आपल्याला डोळे उघडे ठेवून इथून पुढच्या काळात काम करावं लागेल.
आणि म्हणून मी आज या माध्यमातून तुमच्या समोर आलो. 2024ला पण मी लोकसभेची तयारी केली, कारण हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे. भाजपचे आमचे मित्र आहेत, पण भाजपकडून पण आमच्यावर अन्याय झालाय, म्हणून आज मी बोलतोय. मी कधी बोलतच नाही, नेमकी काय सत्य परिस्थिती ती कळत नाही, कारण मला नावं ठेवायला कुणाला आवडत नाही. 2024ला पण आत्ता आपण तयारी करत असताना मला नागपूरला देवेंद्र फडणवीसांचा फोन आला आणि त्यांनी मला बोलवून घेतलं आणि मला म्हणाले की निवडणुकीचा निकाल लागला की तुम्हाला मी कॅबिनेट दर्जाचं महामंडळ देतो. आणि म्हणून मी थांबलो, नाही तर मी अपक्ष लढलो असतो तर उदयनराजे निवडून आले नसते. हे सत्य परिस्थिती आहे, पण ही कुणी मांडली नाही. आणि आता निवडणुकीचा निकाल लागून किती दिवस झाले, आता विधानसभा लागली, महामंडळ तर काय मला दिलं नाही. मग आता मी काय केलं पाहिजे तुम्ही सांगा? विधानसभेला काय केलं पाहिजे? मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मी जर लोकसभा अपक्ष लढू शकतो तर मी विधानसभेला काय प्रॉब्लेम? तुमच्या सगळ्यांच्या जीवावर, तुम्ही माझे घराणे आहात, सर्वसामान्य कुटुंब माझं घराणं आहे आणि ही घराणेशाही आपल्याला चालवावी लागेल आता, बरोबर आहे? सर्वसामान्यांच्या वतीने जर मी उद्या रिंगणात आलो तर मला काय बाकीचं बघायचं नाही. का बरं? या जिल्ह्यामध्ये दुसरं कोणी नाहीये का? आमदार मीच, खासदारकी माझ्याच घरात, कारखान्याचा चेअरमन मीच, दोन दोन जिल्हा बँकेचं चेअरमन मीच, मलाच मंत्रीपद पाहिजे, मीच आमदार, मीच सरपंच, मीच बाजार समितीवर. चाललंय काय? अरे लोक मेली काय? कार्यकर्ते आहेत का नाही जिल्ह्यामध्ये? विचार करण्याची वेळ आली आहे सर्वसामान्यांना की हे काय चाललंय. आणि म्हणून मला युवराज भाऊ, मी हिंदुत्ववादीच कार्यकर्ता आहे, पण अन्यायाला वाचा फोडणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे उद्या काय होईल हे मला माहिती नाही. मी सेनेच्या माध्यमातून तिकीट मागतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी मला जेव्हा ते त्यांनी अन्यायाला वाचा फोडायची म्हणून ते गुवाहाटीला गेले, आघाडी सरकारमध्ये मंत्रीच होते, पण त्यांना कुठंतरी खटकलं, हिंदुत्वाची कास आहे म्हणूनच ते गेले. आणि ते ज्या दिवशी तिकडे गेले त्या दिवसापासून पुरुषोत्तम जाधव त्यांच्या बरोबर आहे. आजही माझ्याकडे त्यांना तेव्हाचे मेसेज माझ्या मोबाईलमध्ये आहेत. आणि पहिला कार्यकर्ता मी त्यांना जॉईन झालोय. त्यांनी मला जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वाई विधानसभेमध्ये बांधणी करा. मी बांधणी, अण्णा, एक मिनिट, एक मिनिट. अण्णा, मी बांधणी करतोय का नाही? गेल्या 2.5 वर्षामध्ये काम करतोय का नाही? न मागता तुमच्या स्मशानभूमीला मी 5 लाख रुपये निधी दिला का नाही? निधी आम्हाला नसतो. मी काय आमदार खासदार नाही, मला निधी नसतो, पण आम्ही आणला, मागून मागून आणला आणि आम्ही सगळीकडे निधी टाकला, तरी देखील आम्हाला लोक नावं ठेवतात. म्हणून मला एकच सांगायचं अण्णा, उद्या काय होईल ते मला माहिती नाही, सागर आहे तुम्ही आहात, त्यामुळे उद्या जर वेळ आली तर पुरुषोत्तम जाधव 100% रिंगणामध्ये असतील. ते विचार करणार नाहीत कोणाचं काय होते, पण मी जी लढाई लढणार आहे ती सर्वसामान्यांच्या जीवावर लढणार आहे आणि त्यावेळी तुम्ही साथ द्या आणि ह्यांना घरी बसवा, हीच आता मी गणपती समोर तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.